मित्रांनो, कालचाच किस्सा आहे. एक विद्यार्थी येतो आणि मला म्हणतो की अहो सर, मी खूप नशीबवान आहे, माझ्या कॉलेजमध्ये नाही का दोन कंपन्यांनी व्हिजिट केलं. मित्रांनो, मला हसू झालं. मी त्या उलट त्याला म्हटलं की अरे बाबा, तू नशीबवान नाही तर तुझं कॉलेज नशीबवान आहे, कारण त्या कंपन्यांनी I I T N I टीला सोडलं आणि तुझ्या कॉलेजमध्ये पाऊल ठेवलं. मित्रांनो, घडतं असं आहे की तुम्ही रोज सकाळी उठतायत, खूप एक्सपेक्टेशनने कॉलेजला जातायत आणि तुम्हाला सांगितलं जातं की थ्योरी प्रिपेअर करा, कारण येणाऱ्या एक्झाममध्ये हीच थ्योरी येणार आहे. अगदी क्वेश्चन बँक सुद्धा दिली जाते. तुम्ही बोर्डवरचं कॉपी करायला कधी विसरत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की या टीचरने बोर्डवर कॉपी केलंय तर हा त्या परीक्षेत ते टाकणार आहे. तुम्ही तेवढे स्मार्ट आहात. आणि चॅट जीपीटीच्या जमान्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला प्रॅक्टिकल स्लिपची कसली भीती? स्लिप टाकली, चॅट जीपीटी हजर आहे ना. आता एक लक्षात घ्या, इथे मात्र तुम्ही विसरता ते म्हणजे स्किल डेव्हलपमेंट. आणि स्किल डेव्हलपमेंटच्या आधी मित्रांनो तुमचा स्वतःचा इंटरेस्ट, कारण एवढे डोमेन झालेत ना, एका कॉलेजमध्ये जेव्हा दहा कंपन्या व्हिजिट करतात, चार पाच वेब डेव्हलपमेंटच्या असतात, एक दोन सायबर सिक्युरिटीच्या असतात, ए I am एलच्या असतात, I O टीच्या असतात. आता प्रश्न असा होतो की भाई ग्रॅज्युएशन तो मैंने कंप्लीट कर लिया, कारण एन के एन प्रकारे ते तुम्ही पूर्ण केलंय, पण आता प्रश्न असा असतो की नेमकं कोणत्या डोमेनच्या कंपनीला सामोरं जायचं, आणि इथे मात्र तुमची फसगत होते. आणि एकदा की ती अपॉर्च्युनिटी गेली मित्रांनो की तुम्हाला रस्त्यावर उभं राहून डोमेन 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 असं करावं लागतं, कारण डोमेन आयडेंटिफिकेशन करण्यासाठी मित्रांनो इंटरेस्ट लागतो आणि त्या इंटरेस्टसाठी स्वतःला समजून घेणं गरजेचं असतं. आणि ह्याचसाठी N S G academy तुमची मदत करते मित्रांनो. आम्ही एक स्पेशल इथे एक टेस्ट डिझाईन केलेली आहे, त्या टेस्ट थ्रू तुम्ही तुमचं इंटरेस्ट आयडेंटिफाय इझिली करू शकता. फरक पडत नाही की तुम्ही फर्स्ट इयर स्टुडंट आहात, सेकंड इयर स्टुडंट आहात की थर्ड इयर स्टुडंट आहात. फ्री ऑफ कॉस्ट काउन्सिलिंगसाठी तुम्ही N S G अकॅडमीला व्हिजिट करू शकता. डोमेन आयडेंटिफिकेशन इझिली तुम्हाला करता येईल आणि डेफिनेटली त्या क्षेत्रात नेमकं तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन करायची गरज आहे की फक्त स्किल डेव्हलप करून तुम्ही पुढे जाऊ शकता, हे लक्षात तुमच्या येईल. आणि इथे एक समजून घ्या, असे काही स्किल्स असतात, असे काही डोमेन आहेत मित्रांनो जिथे डिग्री ही सेकंडरी होते आणि तुमचं नॉलेज, तुमचं स्किल हे प्रायमरी होतं. तर प्लीज वेळ वाया घालवू नका, खाली दिलेल्या नंबरवर फक्त WhatsApp करा आणि नॉलेज अपस्किल करण्यासाठी पुढचं पाऊल टाका. Thank you.